नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तेवीसच्या माजी नगरसेविका मनीषाताई धावडे. ते तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, धन्यवाद. अ, नमस्कार. <laughs>
<laughs> चला, ते आता आपण पाहतो की आता विधानसभा निवडणुका पण लागल्या आहेत, पण अजूनपर्यंत पालिका निवडणुका झालेल्या नाही आहेत. अ, खूप दीड वर्षांहून अधिक काळ लोटलेला आहे. आता दोन वर्ष पण मला वाटतं पूर्ण होणार आहे आणि सगळा कारभार आयुक्तांच्या हातात गेलेला आहे. तुमच्या पदासमोर आता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक तुमच्याचकडे येतात, अजूनही तुम्हीच त्यांच्यासाठी नगरसेवक आहेत. मग त्या ज्या काही समस्या त्या घेऊन येतात त्या तुम्ही डील कसं करता, सॉल्व्ह कसं करता आणि काय अडथळे आता येत आहेत?
अ, नक्कीच आम्हाला भरपूर प्रॉब्लेम्स जात आहेत. अ, पदावर असताना अ, ज्या प्रकारे आपण समस्या सोडवत असतो आणि आपल्याला त्या सोडवताना अ, म्हणजे अधिकारी जे काही प्रतिसाद देत असतात, आ, आता त्यामध्ये नक्कीच आता फरक झालेला आहे आणि सगळे अ, अधिकारी अ, काम चलाऊपणा करून राहिलेले आहेत. अ, कोणतेही प्रश्न त्यांच्याकडे घेऊन गेले की एन एम सीमध्ये फंड नाही, त्या असे प्रश्न आणि अनेक नियम त्या गोष्टीमागे ते सांगतात आणि काम टाळण्याचा प्रयत्न नक्कीच सुरू आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जनतेला तोंड देणं कठीण झालेलं आहे. अ, लोकांच्या समस्या सोडविणं हे नक् निश्चितच कठीण झालेलं आहे.
हम्म. आता फंडची तुम्ही गोष्ट केली, तुम्ही तुमच्या प्रभागात योजना सुद्धा राबवत आहेत, तर त्या योजना तुम्ही कशा पद्धतीने राबवत आहेत? काय योजना तुम्ही आतापर्यंत राबवल्या आहेत?
अ, माझ्या प्रभागामध्ये जर विचार केला तर आम्ही तीन नगरसेवक हे बी जे पी पक्षाकडनं विजयी झालेलो आहो आणि एक आमच्या पक्ष आमच्या प्रभागामध्ये एक राकामधनं एक सदस्य ते विजयी झालेले होते. त्या आम्ही तिघंजणं भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे आमच्या तिघांमध्ये आम्ही समन्वय ठेवला आणि प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये बूथ वाईज आम्ही एरिया वाटून घेतल्यासारखा केला आणि त्यामुळे निश्चितच पूर्ण प्रभागामध्ये ज जेवढं होईल शक्यतो ते विकास कामं करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. विका आता नवीन योजना राबविण्याचं म्हटलं तर आमच्या पक्षामध्ये बूथ लेवलपासनं आपले कार्यकर्ते असतात आणि या कार्यकर्त्यांच्या मार्फत आम्ही योजनां कशा जनतेपर्यंत पोहोचतील ते नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म, हम्म. ताई, आता सध्याच्या सध्या परिस्थितीत आपण पाहिलं तर तुमच्या प्रभागामध्ये मोठी समस्या कोणती आहे?
माझा प्रभाग हा आउटर प्रभाग नाही आहे, त्या माझा प्रभाग हा आतमध्ये असतो आणि त्यामुळे आमचा प्रभाग प्रभागामध्ये जवळपास सर्वच ठिकाणी सिमेंट रस्ते वगैरे झालेले आहेत. पा पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे आणि आमच्या प्रभागामध्ये आम्हाला आमचे आमदार सन्माननीय कृष्णाभाऊ खोपडे यांनी देखील बरंच आर्थिक फंड आमच्या प्रभागामध्ये तिघी नगरसेवकाला दिला. त्यामुळे जवळपास सगळ्याच प्रश्न हे जवळपास सुटलेले आहे. आणि आता जर आपण लोकांच्या जनतेच्या समस्या म्हटलं तर दैनंदिन समस्या असतात, चोकेसच्या समस्या, साफसफाई संबंधी आणि अधूनमधून उन्हाळ्यामध्ये वगैरे फार कमी ठिकाणी तोही कुठे काय पाण्याची वगैरे समस्या असते, लाईटची वगैरे कधी लाईट वगैरे बंद असला तर लाईटचा वगैरे प्रॉब्लेम असतो आणि ते आपण फोनद्वारे सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करतो.
हं. हं, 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 हं.
मेंटेनन्सचा थोडासा प्रॉब्लेम होऊन राहिलेला आहे. खूप ठिकाणी काही काही ठिकाणी मेंटेनन्स गडरचे चेंबर्स तुटलेले वगैरे असतात, तर त्याच्यामुळे ते तिथे हे काम फंडशिवाय होऊ शकत नाही आणि तिथे आपल्याला पैसा लागत असतो.
हं. हं.
आपण आपल्या आपण किती क काम करून घेणार कर्मचाऱ्यांकडनंही.
हं.
जिथे फंड असतो तो पैशाचं काम पैसाच करत असतो आणि त्या ठिकाणी पैशाच्या अभावी अशा काही समस्या आहेत प्रभागामध्ये.
बरोबर, बरोबर. आता फंडचा विषय निघाला तरी आपण म्हणजे जेव्हा तुमच्याकडे अ, पद होतं, सगळं होतं, तेव्हा फंड तुम्हाला मिळायचे, निधी मिळायचे, त्या कामातून तुम्ही करायचे. आताही तुम्ही नागरिकांच्या ज्या आहे समस्या अजूनही सोडवतात. मग फंडचा जेव्हा विषय येतो तेव्हा मग तुम्ही अ, कशा पद्धतीने फंड तयार करता किंवा जमा करता, आणता, काय करता?
महानगरपालिकेमध्ये देखील फॉलोअप घेऊन मी काही ठिकाणी चेंबर्सचे वगैरे काम केलेले आहे आणि जिथे काही मोठे काम असतात तिथे आमचे सन्माननीय कृष्णाभाऊ यांच्याकडे आम्ही जातो आणि त्यांच्यामार्फत ते काम कसं होईल आणि ते देखील आम्हाला नेहमीच मदत करीत असतात, प्रयत्न करीत असतात.
हं. ताई, तुम्ही अ, नगरसेविका असताना तुमचा जो कार्यकाळ होता, तुम्ही महत्त्वाची कामे कुठली केली आणि जे केले तुम्ही त्यात समाधानी आहात का?
मला असं वाटतं आता मी स्वतःचं <laughs> सांगण्या म्हणजे स्वतःचं कोणी म्हणेल तर मी नक्कीच समाधानी आहे. माझ्या प्रभागामध्ये जवळपास सर्वच ठिकाणी सिमेंटीकरण रस्ते झालेले आहेत. जवळपास प्रभागाचा विचार केला हंड्रेड पर्सेंट काम तर कोणीच करू शकत नाही, पण प्रभागाचा जर विचार केला तर नक्कीच सत्तर पर्सेंट प्रभा एरियामध्ये आमच्या जवळपास सिमेंटीकरणाचे र रस्ते झालेले आहेत. गार्डनचं काम माझ्या घराजवळ एक देशपांडे लेआउट गार्डन म्हणून आहे, त्या गार्डनमध्ये देखील भरपूर निधी आणून अमृत योजनेच्या अंतर्गत देखील निधी आणून आम्ही त्या गार्डनला अगदी सुशोभित करण्याचा प्रयत्न केला आणि आज अतिशय उत्कृष्ट असं गार्डन म्हणून तिथे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे.
हं, हं, हं.
अ, एक खूप छान काम म्हटलं तर अ, माझ्या प्रभागामध्ये बऱ्याच दिवसापासून एक दवाखाना बंद होता. आपल्या कॉर्पोरेशनचाच दवाखाना होता, खूप आधी तो सुरू होता आणि तो न सुरू करण्याचा मी जसं माझं नगरसेवक मी जशी नगरसेवक बनली त्या वर्षीपासून मी त्याला त्याचा फॉलोअप घेत होती आणि मला अ, म्हणजे अ, खूप वेळ लागला या कामाला, पण निश्चितच मी लास्ट माझी ज- जो आमचं लास्ट वर्ष होतं त्या वर्षी मी उपमहापौर म्हणून मला कार्य करण्याची संधी मिळाली आणि त्या कार्यकाळामध्ये तो दवाखाना आम्ही ओपन केला आणि आज तिथे जवळपास अ, जवळ आजूबाजूला खूप स्लम एरिया आहे.
हं, हं, हं. हं.
नक्कीच तिथले लोक रोजचे तिथे शंभर ते दीडशे लोक रोज तिथे अ, आरोग्यसेवा घेतात आहे.
आपण पाहिलं की राजकारणात अनेक स्त्रिया आता सक्रिय झाल्या आहे, प्रत्येक क्षेत्रात आहे आणि राजकारणात मोठ्या प्रमाणात आपण पाहतो. तुम्ही आता एक महिला म्हणून खूप चांगलं काम राजकारणात करत आहे. तुमची पहिली निवडणूक कशी होती, काय उद्देश घेऊन तुम्ही आले होते आणि काय अडचणी तुम्हाला फेस कराव्या लागल्या?
अ, मी राजकारणामध्ये जवळपास मला आठ ते नऊ वर्ष झाले. अ, भारतीय जनता पक्षामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत अ, सदस्य म्हणून मी अ, अ, पक्षामध्ये प्रवेश केला. घरी राजकारण तर होतंच, अ, पक्षाची एक सामान्य सदस्य म्हणून, कार्यकर्ता म्हणून मी आधी काम करायची, पण त्यानंतर प्रभागाची संयोजिका म्हणून मी काम केलं. पक्षाने मला जबाबदारी दिली, माझ्यावर विश्वास केला आणि मला दोन हजार सतरामध्ये पक्षाने मला तिकीट दिली आणि जनतेने देखील माझ्यावर विश्वास दाखवून मला भरपूर अ, चांगल्या मतांनी अ, मला निवडून दिलं. अ, हे सगळं करत असताना असं वाटतं की लोकांच्या ज्या काही आपल्या आपल्यावर जो विश्वास आहे तो आपण अ, कसा पूर्ण करू अ, याकडे मी लक्ष दिलं आणि निश्चितच एक नगरसेविका, एक लेडीज या नात्याने प्रभागातील बऱ्याच महिला अश- असतात की महिलांना देखील अ, महिलाच समजू शकते. आज अ, म्हणजे अ, आपल्या घरी जरी काही महिला असतात की त्या अ, पुरुषांसमोर हिच हिचक करतात काही गो- गोष्टी सांगायला, तर त्या निश्चितच माझ्याशी मनमोकळेपणाने बोलू शकतात अशी मी माझी वागणूक अ, जवळपास मी नेहमीच ठेवली आणि त्या म्हणतात देखील मला की आम्ही तुमच्याजवळ आलो की आम्हाला कोणत्याही गोष्टी असं आम्ही निश्चित मनमोकळेपणाने आपल्याशी.
हम्म. कधीही निवडणुका लागतील, मनीषाताईंचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का? निवडणुकांना घेऊन काय भूमिका आहे ते तुमची? NavaRashtraला वेळ दिला आणि आमच्याशी संवाद साधला, तुमच्या प्रभागाबद्दल तुम्ही चर्चा केली, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
अ, नमस्कार, धन्यवाद आपल्या सर्वांचं आणि तसंच अ, सर्व नागरिकांना, नागपूरवासियांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते. अ, नवीन वर्षामध्ये आपल्या सर्वांचं आरोग्य खूप चांगलं राहावं अशीच परमेश्वर चरणी प्रार्थना करते आणि आपल्या सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद.
मनीषाताईंनी त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे, काय अडथळे त्यांना येत आहेत, त्यांच्या पदासमोर माजी जरी नसलं तरी त्या अजूनही नागरिकांसाठी जे आहे तळमळतात, त्यांच्या एका फोनवर प्रत्येक काम जे आहे ते करतात, त्या कार्यरत आहेत, कार्य करत आहेत, त्यासोबतच पक्षासाठी सुद्धा त्या कार्य करत आहेत. आता महामंत्री म्हणूनही ताई ज्या आहे जबाबदारी या पक्षासाठी सांभाळत आहे. आणि आजकाल महिला म्हटलं तर महिला प्रत्येक क्षेत्रात जी आहे अग्रणी झाली आहे, पण त्या पद्धतीने काम करणं महिलेला प्रत्येक ह्याच्यामध्ये काय अडथळे येतात ते सगळे ताई जे आहे त्या अडथळ्यांना समोरे जात आहे. आणि त्यासाठी ताई तुमचं खरंच खूप खूप कौतुक, तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि अशाच अनेक चर्चा, अनेक समस तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी जे आहेत आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.